नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरात दारिद्र्य आणतात ह्या गोष्टी, म्हणून घरात लक्ष्मी वास करत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनाशी खूप खोल संबंध आहे. असं म्हटलं जातं की चुकीची दिशा आणि घरातील एखादी छोटीशी गोष्टही वास्तुदोष निर्माण करू शकते. अनेक वेळा व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण तरीही त्याला अपेक्षित यश काही मिळत नाही आणि त्यामागचे कारण म्हणजे घरात सध्या असलेले नकारात्मक ऊर्जा प्रभाव. वास्तुशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या चुकूनही घरात ठेवू नये, नाहीतर आयुष्यभर अशुभता साथ देईल. यामुळे आर्थिक नुकसान तर होतेच, शिवाय व्यक्ती मानसिकदृष्ट्याही अस्वस्थ राहते. चला जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या गोष्टी घरात गरिबी आणतात. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता जरूर लिहा. नंबर 1, सूर्योदयानंतरही उशिरापर्यंत झोपणे किंवा पलंगावर पडून राहिल्याने घरात नकारात्मकता येते. आपल्याकडे सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे आणि असे केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. जर तुम्हाला एखाद्याला पैसे उधार द्यायचे असतील किंवा ते परत करायचे असतील तर हे काम हे सूर्यास्तापूर्वी केले पाहिजे. सूर्यास्तानंतर एखाद्याला पैसे दिल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. अनेकदा नखे चावण्याच्या सवयीमुळे राशीतील सूर्य कमजोर होतो असे मानले जाते. यामुळे डोळ्याच्या समस्या उद्भवतात आणि बदनामीही होऊ शकते. रात्रीचे स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. तुमच्या स्वयंपाकघरात घाण भांडी आणि अस्वच्छता असेल तर आई अन्नपूर्णा रागवेल. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि संपत्ती कमी होईल. रात्री घर झाडू नका. वास्तूनुसार शास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे. झाडूमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते आणि रात्री झाडू मारल्याने ती क्रोधित होऊ शकते. म्हणूनच झाडूला पाय लागू नये याची काळजी घ्यावी. अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात शूज आणि चप्पल विखुरलेल्या राहिल्या तर त्यामुळे अनावश्यक ताण येऊ शकतो. यामुळे पैशात घट होते आणि यश मिळवण्यात अडथळे येतात. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की जर घराचा मुख्य दरवाजात अंधार असेल तर चालू कामात अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे खूप मेहनत करूनही अनेक कामांमध्ये यशस्वी होऊ शकत नाही. नंबर 2, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वेगाने वाढते. त्यामुळे बाथरूममध्ये ठेवलेली बादली नेहमी भरलेली ठेवावी. बादलीत पाणी नसल्यास पालथी ठेवावी. बरेच लोक बेडवर बसून अन्न खातात, ही खूप वाईट सवय आहे. वास्तुशास्त्रातही चुकीचे मानले जाते. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. तसेच बेडवर बसून अन्न खाल्ल्याने रात्री झोपेत भयानक स्वप्ने पडतात.
घरातील स्वच्छतेची विशेष काळजी घ्या, कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. पण विसरूनही संध्याकाळी सूर्योदयानंतर घरी झाडू नका आणि पुसू नका. यामुळे आर्थिक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार आरसा हा सामंजस्याचे प्रतीक असू शकतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करतो. अशा परिस्थितीत घरात उपस्थित असलेल्या सदस्यांच्या जीवनावर विपरीत परिणाम होतो. प्रगतीसह आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे तुटलेली काच ताबडतोब काढून टाकावी. अनेकांना नळ उघडे ठेवण्याची सवय असते. आम्ही तुम्हाला सांगतो की वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ आहे. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तुम्ही मानसिकदृष्ट्याही कमकुवत होऊ शकता. शास्त्रानुसार कृत्रिम वनस्पती किंवा फुले घरात ठेवणे अशुभ मानले जाते. त्यांच्या घरात राहिल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो आणि कुटुंबातील सुखशांती भंग पावते. कृत्रिम रोपटे नक्कीच सुंदर दिसतात, पण यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील संबंध बिघडू शकतात. वाद करण्याची सवय लोकांमध्ये वाढू लागते. अनेकदा आपण गरज नसलेल्या वस्तू स्टोअर रूममध्ये ठेवतो, त्यामध्ये जाळे तयार होतात. ती खोली कायम स्वच्छ ठेवा किंवा स्वच्छ करणे जमत नसेल तर घाण साचू देऊ नका. त्या घरात माता लक्ष्मी वास करत नाही. त्या घरातील लोकांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो आणि गरिबी पसरू लागते. घरात दारिद्र्य येते. जुने खराब झालेले किंवा गंजलेले कुलूप घरात कधीही ठेवू नका. त्यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते आणि त्यांच्या यशात अनेक प्रकारचे अडथळे येऊ लागतात. तुटलेली भांडी, आरसे, झाडू, मग, कप, इलेक्ट्रॉनिक वस्तू ठेवा. घरामध्ये चित्र, फर्निचर, दिवे इत्यादी ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कमाई थांबेल आणि पैशाचे मार्ग बंद होतील आणि व्यक्ती आर्थिकदृष्ट्या अडचणीत राहते. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांची तब्येत ठीक नसेल तर तुमच्या घरात सुकलेली रोपे असतील तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरामध्ये सुकलेली रोपे ठेवली तर तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांना सतत आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावं लागू शकते. त्यामुळे जर तुम्ही घरात झाडे ठेवलीत तर त्यांना रोज पाणी द्या, जेणेकरून ते नेहमी ताजे राहतील. नंबर 4, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये एखादे तुटलेले किंवा बंद पडलेले घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाकावे. बंद घड्याळाचा तुमच्या वेळेवर वाईट परिणाम होऊ शकतो.
अशा परिस्थितीत ते त्या घरात राहणाऱ्या लोकांसाठी संबंधित तणाव आणि दुर्दैवाचे कारण बनू शकते. अशा परिस्थितीत नकारात्मक ऊर्जाही मागे लागते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.